नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. प्रत्येकाला आयुष्यात सुखसंपत्ती मिळण्याची इच्छा असते, परंतु बऱ्याच वेळा घराच्या वातावरणामुळे एखाद्याला अपयश सहन करावं लागते. यामागील काही कारणे वास्तुदोष देखील असू शकतात. तसेच हे धनाची देवता लक्ष्मीची नाराजीकडे देखील लक्ष वेधते. अशा परिस्थितीमध्ये घरात ताणतणाव असल्यामुळे पैशाशी संबंधित अडचणी येतात. अशा परिस्थितीत ज्योतिष आणि वास्तुशास्त्राशी संबंधित काही उपायांचा अवलंब केल्यास हा त्रास आपल्याला टाळता येऊ शकतो. तसेच देवीचा दिवस शुक्रवार असल्याने या दिवशी हा उपाय करणे शुभसुद्धा ठरेल. तर जाणून घेऊया कुठल्या उपायांबद्दल आज मी बोलणार आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा. मान्यतेनुसार लक्ष्मी देवीचा वार हा शुक्रवार असतो आणि लक्ष्मी देवी शेण, शंख, आवळा, पांढऱ्या वस्तूंमध्ये वास्तव्य करत असते. अशा वेळी या गोष्टी खास करून घरी ठेवाव्या. तसेच शुक्रवारी देवीच्या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे अवश्य घालावे. बरेच लोक हातामध्ये, घरामध्ये पैसे नसल्याची तक्रार अस करतच असतात. अशा परिस्थितीत शुक्रवारी सकाळी आंघोळ करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गुलाल शिंपडावा. त्यानंतर देशी तुपाचा दोन मुखी दिवा लावावा आणि आपल्या मनात देवीची प्रार्थना अवश्य करावी. जेव्हा दिवा थंड होईल तेव्हा त्यास वाहत्या पाण्यात वाहून द्या. यामुळे पैसे नसल्याचा त्रास दूर होण्यास मदत होईल. देवी लक्ष्मीला श्रीयंत्र खूपच प्रिय असतं. अशा स्थितीमध्ये शुक्रवारी घराच्या उत्तरेकडील बाजूस हे नक्की स्थापित करावं. तसेच दररोज पूजा करावी, त्यावर दिवा अगरबत्ती लावावी आणि यासोबतच देवी लक्ष्मीची पैशाशी संबंधित अडचणी दूर करण्यास नक्कीच तुम्हाला मदत होईल. तसेच घरात असलेली नकारात्मक ऊर्जा सकारात्मकतेत बदलेल. कोणत्याही महत्त्वपूर्ण कामास जाण्यापूर्वी देवीला दही किंवा कोणताही पांढरा गोड पदार्थ, मिठाईचा पदार्थ अर्पण अवश्य करावा. मग ते प्रसाद म्हणून खावे आणि कामावर जावे. यामुळे लवकर कामामध्ये यश मिळतं. तसेच वाटेत प्रगतीच्या मार्गसुद्धा क खुल्या होतात. लक्ष्मी देवीसमोर गाईच्या तुपाचा द्वि दुमुखी दिवा लावावा. तसेच पैशाची कमतरता यामुळे दूर होण्यास मदत होऊन आपल्याला पैसे लगेच मिळण्यास सुरुवात होईल. देवी आपल्यावर आणि आपल्या कुटुंबासाठी प्रसन्न नक्कीच व्हायला मदत होईल. या उपायाने आनंद आणि समृद्धी तुम्हाला मिळेल. घरात तिजोरी ठेवण्याची जागा फार महत्त्वाची असते. तुम्ही कोणत्या जागी तिजोरी ठेवत आहात यावर काही निर्भर असतात गोष्टी. तसेच तिजोरी योग्य जागी ठेवल्यास धनाची वृद्धी होते आणि घराच्या उत्तरेकडील भागाला कुबेराचे स्थानसुद्धा मानलं जातं. म्हणून तिजोरी ठेवण्याची खोली हे उत्तरेकडे असावी. जर कपाटात धन ठेवायचे असेल तर ते धन मधल्या किंवा वरच्या कपाटात ठेवावे. तिजोरी ठेवलेल्या खोलीत चौरस किंवा आयताकृती खोली असावी. त्याबरोबरच तिजोरीच्या समोर कसलाही फोटो लावला जाऊ नये. त्याच्या आजूबाजूला भिंतीवर हवे तर फोटो लावू शकता. तिजोरी असलेल्या खोलीला एकच प्रवेशद्वार असावे. हे प्रवेशद्वार खास करून उत्तर किंवा पूर्व दिशेला असणे केव्हाही उत्तम. दक्षिण दिशेला कोणत्याही प्रवेशद्वार नसावं याची काळजी घेणं मात्र फार जरुरी असतं. तिजोरी असणाऱ्या खोलीच्या प्रवेशद्वारावर कमळात विराजमान असणारी किंवा सफेद हत्तीकडून अभिषेक होत असणाऱ्या लक्ष्मीचा फोटो अवश्य लावावा. त्यामुळे घरात संपत्तीचा नेहमी ओघ राहतो आणि त्यामध्ये वाढसुद्धा होत राहते. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये देवी लक्ष्मीचा निवास असतो. अशा वेळी लोखंडी भांड्यात पाणी, साखर, देसी तूप, दूध मिसळून ते पिंपळाच्या मुळावर घालावं. घरातील तणाव दूर करेल आणि सुख समृद्धी शांती नांदेल. अशा पद्धतीने आपण देवी लक्ष्मीचे शुक्रवारी काही उपाय करू शकतो. सोबतच लक्ष्मी देवीची आपण शुक्रवारी पूजा तर करतच असतो, सोबतच लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्राचे पठण अवश्य करायला हवे. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगलेच लाभ मिळताना आपल्याला दिसतात. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपायसुद्धा मानला जातो. यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनामध्ये सुख प्राप्त होण्यास लगेच आरंभ होतो. सुख समृद्धीसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये गुलाबाचे आणि कमळाचे फूल अर्पण अवश्य करावे. ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान देखील आहेत. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल आणि प्रगतीचे मार्ग सुखकर होण्याचे मान्यता मिळेल. लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर दोन लवंगा घ्या आणि यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंगा टाकून लक्ष्मी मातेची आरती करा. असे केल्याने लक्ष्मी कृपा लगेच प्राप्त होऊन घरातील निगेटिव्हिटीसुद्धा दूर होण्यास मदत मिळते. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचा हा सोपा उपाय आहे असे सुद्धा सांगितले जाते. तसेच शुक्रवारी काही गोष्टी आपण दानसुद्धा करायला हव्या. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास देखील करू शकता. तसेच खीर बनवावी आणि ती खीर देवी लक्ष्मीला अर्पण करावी. नंतर ती सहा वर्षांच्या सहा वर्षापेक्षा कमी असलेल्या मुलींना प्रसाद म्हणून वितरित करावी.
यानंतर तुम्ही त्यांना फळे दान करू शकता आणि हा उपाय तुम्ही सलग एकवीस शुक्रवार देखील करू शकता. असे केल्याने तुमची सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जापासून सुद्धा मुक्ती मिळते. शुक्रवारी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्यावे. असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य वाढते असे देखील म्हटले जाते. तसेच घरामध्ये कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता देखील भासत नाही. घरामध्ये काही झाडे लावल्यास सकारात्मक ऊर्जा मिळते, परंतु जर काही झाडे काही कारणांमुळे सुकली तर ती सकारात्मक ऊर्जा देण्याऐवजी नकारात्मक ऊर्जासुद्धा देतात. जर तुमच्या घरामध्ये कोरडी झाडे असेल तर ती झाडे शुक्रवारी बाहेर काढून द्यावी. असे केल्याने तुमच्या घरातून नकारात्मकता दूर होते आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करते. तसेच फाटलेले जुने झालेले कपडे घरामध्ये जे तुम्ही बऱ्याच काळापासून परिधान न केलेले कपडे साठवून ठेवलेले असतील ते सुद्धा आपण घरातून काढून टाकणेच चांगले असते, कारण ते तसे साठवणे हे चांगले मानले जात नाही. जे कपडे चांगल्या स्थितीत आहे ते गरजूंना द्यावे आणि फाटलेले कपडे फेकून द्यावे. असे म्हटले जाते की कपडे शुक्रवारी घराबाहेर फेकले पाहिजेत. घरात अनावश्यक गोष्टी ठेवल्याने तुमच्या आयुष्यात गुंतागुंतीचे प्रश्न निर्माण होताना दिसतात. तसेच काही मूर्तीसुद्धा आपण घरामध्ये ठेवणे हे शुभ मानले जात नाही. जर तुमच्या घरामध्ये पूजास्थान किंवा इतर कोणत्याही ठिकाणी मूर्ती तुटलेल्या अवस्थेत असेल तर ती त्वरित काढून टाकावी. मूर्ती घरात तुटलेल्या अवस्थेत ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. अशाच मूर्तींचे शुक्रवारी वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. तुटलेली मूर्ती किंवा इतर सजावट घरात तुटलेल्या अवस्थेत ठेवू नये. तुटलेली भांडीसुद्धा आपण घरामध्ये ठेवू नये. तुटलेली भांडी ठेवणे हे देवी लक्ष्मी तसेच अन्नपूर्णा यांचा अपमान मानले जाते. तुटलेल्या भांड्यांमध्ये अन्न कधीही खाऊ नये. असे केले म्हटले जाते की तुटलेल्या भांड्यात अन्न खाल्ल्यास दुर्दैव तुम्हाला सोडत नाही. शुक्रवारी घराचे स्वयंपाकघर व्यवस्थित स्वच्छ करावे आणि सर्व तुटलेली भांडी घराबाहेर फेकून द्यावी. तसेच घरामध्ये तुटलेले कपाटसुद्धा असू नये. घरात तुटलेले कपाट असणे सर्वात चुकीचे आणि अशुभ म्हटले जाते. शास्त्रामध्ये सांगितले आहे की तुमचे कपडे, पैसे, दागिने ज्या ठिकाणी आपण ठेवतो ते स्वच्छ, शुद्ध आणि पवित्र असावेत. त्यामुळे जर तुमच्या घरात तुटलेले कपाट असेल ते शुक्रवारी घराबाहेर काढून टाका आणि भंगारात देऊन द्या. असे केल्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आणि शुक्रग्रहाची कृपा प्राप्त होऊन तुम्हाला त्यांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल.
तसेच आपल्या घरामध्ये जर विवाहामध्ये कोणाच्या अडचणी येत असतील, नवरा बायकोंचे पटत नसेल तर आपण शुक्रवारच्या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर खाऊ घालावी. असे केल्याने पैशाची चणचण दूर होण्यास तर मदतच मिळते आणि घरामधले आपले नातेसंबंधसुद्धा सुधारतात आणि लग्नात येणारे अडथळेसुद्धा दूर होताना दिसतात.
अडकलेली कामे जर आपले पूर्ण होत नसेल तरी तुम्ही हा उपाय केला तरी चालतो. तसेच कोणाची वाईट नजर, दुष्ट लागली असेल शुक तर शुक्रवारी मातीच्या दिव्यात दोन कापूर जाळावेत. हा दिवा दिव घरभर फिरवावा आणि बाहेर ठेवावा. असे केल्याने वैवाहिक जीवनात गोडवा वाढतो. शुक्रवारी ग्राम ग्रीम ग्रूम ग्रहम सम शुक्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे नातेसंबंध मजबूत होतात. तसेच कुटुंबातील आर्थिक संकट दूर होते. तसेच वैवाहिक जीवनामध्ये मधुरता वाढते आणि वैवाहिक जीवनात आनंद हवा असेल तर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा अवश्य करावी करावी. देवीला लाल कपडे, लाल चुनरी, लाल बिंदी, लाल बांगड्या अर्पण कराव्यात. देवी लक्ष्मीच्या चरणी फूल आणि मखाना इत्यादी अर्पण करावे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करते.
तसेच आपण शुक्रवारी देवीला काय प्रसाद म्हणून देऊ शकतो तर त्यामध्ये आपण लाल पांढरे मिठाईचे पदार्थ तर देऊ शकतो, त्यासोबतच गुळाचा सुद्धा उपयोग आपण देवी लक्ष्मीला प्रसाद म्हणून देऊन आपले नशीब चमकवू शकतो. तर शुक्रवारी तुपाचं दान अवश्य करावं. असं केल्यास आयुष्यामध्ये आराम कायम राहतो आणि संपत्तीचा लाभ देखील होतो. जर आपल्याला अपघाताची भीती वाटत असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये गूळ ठेवून लक्ष्मी देवीच्या मंदिरात ते दान करावं. त्यानंतर मंदिरात बसून लक्ष्मी देवीची उपासना करावी, स्तोत्र पठण करावं. हे केल्याने अचानक होणाऱ्या अपघातांपासून आपला बचाव होऊ शकतो. जर आपल्या कुंडलीतील सूर्य कमकुवत असेल तर शुक्रवारी गूळ पाणी खाऊन पाणी पिऊनच सुरुवात करावी. तसेच शुक्रवारच्या दिवशी गूळ दान केल्याने आपले पूर्वज आनंदी होतात आणि आपल्याला वैभवशाली होण्याचं वरदान देखील देतात. शुक्रवारी ब्राह्मण गरीब व्यक्तींना धान्य, गूळ मिळून दान करावं. यामुळे जीवनात येणाऱ्या सर्व संकटांपासून आपली सुटका होते. या दिवशी काळे तीळ सुद्धा आपण दान केले पाहिजे. ते दान केल्यानंतर जीवनातील नकारात्मक शक्तींचा नाश होताना आपल्याला दिसतो. धनसंपत्तीसाठी शुक्रवारी उपवास अवश्य ठेवावा आणि या दिवशी दक्षिणामुखी शंख पाण्याने भरून त्यात त्यानं विष्णुदेवाला अभिषेक करावा. असं सलग तीन शुक्रवार न विसरता करावं. त्याने लक्ष्मीदेवीची कृपा प्राप्त होते.